गुड मॉर्निंग, शुभ सकाळ माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आणि ताईंना. तर सकाळी सकाळी छान अशी मी तयार झालेली आहे आणि आज आम्हाला जायचं आहे बाहेर. बाहेर कुठे जायचंय तर ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. पण सकाळी सकाळी आहे ना, घरामध्ये इकडून तिकडे आणि तिकडून इकडे माझी धावपळ चालू आहे. अ, तर कधीही मला बाहेर जायचं म्हटल्याच्या नंतर आहे ना, मनामध्ये विचार चालू असतात की आपला लाईट बंद आहे की नाही, गॅसचं बटन बंद आहे की नाही, पुन्हा सगळे दरवाजे व्यवस्थित बंद आहे की नाही, फॅन बंद आहेत का नाही. मग ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच मग मी बाहेर पडते. आणि आज आहे ना, अ, गव्हाचं पीठ देखील संपलेलं होतं. म्हटलं चलता चलता ते देखील गिरणीमध्ये ठेवून द्यावं, कारण मग कसं अ, येताना मग ते घेऊन येता येईल मला. आणि अ, आमच्या प्रवासाला छान अशी इथे सुरुवात झाली. आणि खरं सांगते मी तुम्हाला, मला प्रवास खरंच खूप जास्त आवडतो. कारण अ, जितक्या गप्पा घरी होत नाहीत ना, तर तितक्या या प्रवासात होतात. कारण प्रवास करताना आपल्याला कुठलं काम नसतं, छान असा रस्ता असतो आणि त्या रस्त्यावरती गप्पा आणि आपला प्रवास चालू असतो. आणि घरी तितका वेळ भेटत नाही, कारण घरी सगळ्यांना आपापली कामं असतात. लेकरांना शाळेत जायचं असतं, आपल्याला घरातली कामं असतात, अहोंना देखील त्यांचं त्यांचं काम असतं, म्हणून मोजक्या गप्पा होतात. पण प्रवास ही एक एकमात्र अशी गोष्ट आहे का तिथं आपण आहे ना, एकदम पुढच्या गप्पा इथे होऊन जातात. काय काय करायचंय, पुढं काय करायचंय, पुढं आपलं काय प्लॅनिंग असलं पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी आमच्या फ्युचरविषयी इथे चालू असतात. आणि असाच आमचा छानसा प्रवास इथे सुरू झाला. आणि वातावरण पण छान आहे, जराशी थंडी पण पडलेली आहे आणि अवतीभोवती आहे ना सगळे हिरवेगार झाडे आणि यामध्ये आमचा प्रवास सुरू होताना खरं सांगते तुम्हाला इतकं छान वाटत होतं. आणि अ, छानसा आमचा इथे प्रवास सुरू झाला. आणि आज आम्ही निघालेलो आहोत, अ, माझ्या मामाच्या मुलीचं लग्न आहे, तर तिकडेच जाण्यासाठी निघलो. तर अ, छान असा सुंदर प्रवास आमचा इथे सुरू झाला. आणि रस्त्याच्या बाजूला इतके सुंदर सुंदर झाडं आणि हिरवीगार अ, निसर्गरम्य वातावरण असल्यामुळे अजूनच हा प्रवास आम्हाला खूपच छान वाटत होता. खरं तर आज आम्हाला दोन लग्न होती. तर अ, एक होतं माझ्या मामाच्या मुलीचं, ते तर मी तुम्हाला सांगितलंय. पण एक यांच्या मित्राचं कोणाचं तरी जवळचं लग्न होतं, तर मग त्यांना तिकडे देखील जायचं होतं. त्या अगोदर आहे ना, त्यांनी आम्हाला त्यांच्या रूमवरती सोडलं, तर आम्ही तिथे गेलो. तर इतके सुंदर सुंदर मनी प्लांट वगैरे तिथे लावलेली होती आणि इतकं मोठं मनी प्लांट ग्रो झालं होतं की मी ते विचारातच पडले होते की इतकं छान मनी प्लांट कसं ग्रो होऊ शकतंय. पण खरंच खूप मोठे मोठे पान पानं झालेली होती या मनी प्लांटची. आणि मग इथे आहे ना थोडासा आम्ही अ, रील वगैरे शूट करण्याचा केला आणि म्हटलं चला आता इतके छान असं इथं वातावरण आहे, तर एक अ, छोटीशी रील आपण अ, शूट करावा. आणि तोच प्रयत्न आमच्या मायलेकींचा इथे सुरू झाला आणि त्यातली त्यात खूप छान एक रील पण आम्ही इथे शूट करून टाकली. आणि खरंच सांगते तुम्हाला, या सगळ्या गोष्टीचा आनंद घेताना आहे ना लेकरांसोबतचा, तर खूप छान वाटून जातं. या छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण आपल्याला पूर्ण दिवस आपला आनंदाचा जात असतो.
त्यानंतर मात्र आम्ही दोन्हीही लग्न करून घरी आलो आणि हा दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवशीचं नेहमीप्रमाणे कामं सुरू झाली. सकाळी मुलांचं आवरून दिलं, त्यांचा टिफिन वगैरे बनवला, छोटी-मोठी घरातली कामं आवरली आणि आता मात्र कपड्याचं काम होतं, तर मग मी ते करून घेतलं. व्यवस्थित छानसे कपडे वगैरे धुवून घेतले आणि त्यानंतर मात्र आता भूक लागलेली होती, तर म्हटलं जरासं काहीतरी हेल्दी आपण खाऊन घ्यावात. आणि येताना छान अशी पपई आम्ही घेऊन आलेलो होतो, तर मग मी तीच कट केली आणि म्हटलं चला आता पटकन अशी पपई छानशी खाऊन घ्यावात. आणि मग पोटामध्ये असं छान काहीतरी हेल्दी फ्रुट्स पडलं की मग आपल्याला देखील छान वाटून जातं. अ, चहा वगैरे घेण्याऐवजी तर आपण असं फ्रूट वगैरे सकाळी खाल्लं ना, तर चहा घ्यावासा पण देखील वाटत नाही. आणि मग सकाळी सकाळी असे छोटे मोठे काम आवरले की काहीतरी फळं खाल्ली की मग आपल्यालाही छान ताजंतवानं वाटून जातं. आणि छान असं मी इथे पपई वगैरे कट केली आणि जी अर्धी पपई उरलेली होती, आता म्हटलं मुलं शाळेत गेलेली आहेत आणि शाळेतून आले ना मग त्यांना छान अशी पपई मी कट करून देईन. आणि मग त्यांना जे स्नॅक खायचं आपल्याला वेड असतं ना लेकरांचं, तर मग ते कुठेतरी कमी होऊन जातं. आणि मग एकदा फ्रुट्स मुलांना कट करून दिले का, तर मग ते आरामात ते फ्रुट्स आवडीने खातात आणि शाळेतून आल्यावर कशी भूक पण लागलेली असते आणि मग ते पटकन ते फ्रुट्स वगैरे खाऊन घेतात. तर छान असं मी फ्रुट्स वगैरे इथं पपई कट केलेली आहे. आसपासचा जो काही पसारा झाला होता लगेच लगेच व्यवस्थित तो धुवून वगैरे ठेवून दिला चॉपर वगैरे. म्हणजे कसं की जेव्हाच तेव्हा माझं जर काम आवरलेलं असलं ना, तर मग ते एकदाच बरं वाटून जातं. आणि मग काम तशीच ठेवली व ठेवली ना, तर मग मनामध्ये सारखं ते काम आहे ना. हे पहा, मी काहीतरी तुमच्याशी बोलत होते, पण समोरूनच गाडीचा आवाज आला आणि त्याच्यामुळे आहे ना तो आवाज इतका क्लिअर येत नव्हता. नंतर म्हटलं चला आता आपण व्हॉइस ओव्हरच करून द्यावं. आणि मग मी छान अशी पपई घेऊन आहे ना निवांत बसले आणि छान हेल्दी काहीतरी आपल्या पोटात गेल्याच्या नंतर आहे ना त्याचा फायदा देखील आपल्याला तेव्हाच जाणवतो. तर असा गेला माझा आजचा दिवस. आवडल्यास एक लाईक तुम्ही नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.